थंडीमध्ये नेहमी काहीतरी गरमागरम खावेसे वाटते किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे सूप वगैरे पिण्याची इच्छा होते. तर असेच आपण थंडी स्पेशल गरमागरम पौष्टिक, शरीराला गरमी देणारे तसेच सर्दी खोकल्याला आराम देणारा चिकन शोरबा बनवणार आहोत. तर hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. तर गरमागरम अतिशय चवदार असा चिकन शोरबा बनवायला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका. तर चिकन शोरबा बनवण्यासाठी सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यात भरपूर सारी कोथिंबीर घालायची, 1 इंच अद्रकचे तुकडे घालायचे, 9-10 लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची, अर्धा चमचा जिरे, 1 चिरलेला कांदा घालायचा आणि गरजेप्रमाणे पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. वाटण तयार करून घ्यायचे. तर आता वाटण तयार झालेले आहे. तर आता गॅसवर कुकर गरम करायला ठेवायचे. कुकर गरम झाले की तेल घालायचे. तेल हलके गरम झाले की जिरे घालायचे. जिरे छान तडतडायला लागले की दालचिनीचे 2 छोटेसे तुकडे घालायचे, 4 मिरे घालायचे, 3-4 लवंग, 2 वेलदोडे, 1 बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की आता हिंग घालायचा आणि स्वच्छ धुतलेले चिकन घालायचे. चिकन व्यवस्थित फुल गॅसवर परतून घ्यायचे आहे. चिकन छान परतले की चवीप्रमाणे मीठ घालायचे, हळद घालायची आणि तयार केलेले वाटण घालायचे. व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतून झाले आणि तेल सोडायला लागले की आता कुकरवर एक ताट ठेवायचे आणि ताटामध्ये ग्लासभर पाणी घालायचे. ताटातील पाणी गरम होऊ द्यायचे आहे. 4 ते 5 मिनिट हे ताट असंच ठेवायचं. पाणी गरम झालं की ताटातील पाणी मग चिकनमध्ये घालायचे. पाणी घालून झाले की अर्धा लिंबू पिळायचा. कुकरचे झाकण लावायचे आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्या की कुकरमधील वाफ निघू द्यायची. कुकरमधील वाफ शांत झाली की कुकर खोलून बघायचा. मस्त गरमागरम चिकन शोरबा तयार झालेला आहे. चिकन छान शिजलेले आहे आणि चिकनचा पुरेपूर अर्क उतरलेला आहे. तयार केलेल्या वाटणामुळे चिकन शोरबाची चव अप्रतिम लागते. तर तुम्हीही गरमागरम चिकन शोरबाचा आनंद घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thanks for watching.